गाईला कधी पण चुकून पण मी सांगते त्या वस्तू खायला घालू नका. गाईला बघा, अमुक एक सणांना वगैरे आपण घास घालत असतो, त्यासोबतच चुकून नकळतपणे जर आपल्याकडून ह्या काही वस्तू गाईला खाऊ घातल्या आपण तर त्याचे अतिशय वाईट परिणाम आपल्यावर होतात. गरिबी येते, दारिद्र्यता येते आणि आपल्याला अनेकशा अनेकशे संकट अडचणी यांना सामोरं जावं लागतं. गाय बघा, गायमध्ये गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचं स्थान असतं. एकट्या गाईची जर आपण पूजा केली तर तेहतीस कोटी देवांना पूजल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. पण या उलटच गाईच्या बाबतीत जर काही चुकीच्या गोष्टी आपल्याकडून घडल्या तर मग आपल्याला बऱ्याचशा दुःखांना सामोरं जावं लागतं. तर श्री स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा, गाईला देवीचं रूप मानलं जातं. गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं आणि जर देवदेवतांचा एकत्रितपणे आशीर्वाद आपल्याला मिळवायचा असेल तर आपण फक्त एकट्या gaichi puja केली, सेवा केली तरीसुद्धा सगळे देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. गाईमध्ये माता लक्ष्मीचं सुद्धा वास्तव्य असतं. जो व्यक्ती मनोभावे gaichi puja करतो, सेवा करतो, त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख समृद्धी जी आहे ती मिळते. गाईच्या मुखामध्ये चारही वेदांचे वास्तव्य असतं. gaichi puja केल्यामुळे त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश हे जे आहे हे आपल्यावर, यांची कृपा आपल्यावर होते. तर त्याच्यामुळे बघा, गाईला अतिशय महत्त्वाचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये आहे. श्रीकृष्णांना गोपाळ म्हटले जाते कारण ते गाईचे पालन करायचे, पोषण करायचे, त्यांची सेवा पूजन करायचे, तर त्याच्यामुळे त्यांना गोपाळ असं म्हटलं जातं. आणि बघा, गाईला आपण बरेचसे जण पोळी खाऊ घालतो आणि बऱ्याचशा किती आपले जे आपण आई वडील असतील, आपले आजी आजोबा, त्यांचंसुद्धा आपण बघितलं असेल की गाईला आपण पोळी खाऊ घालतो. तर बघा, गाईला पोळी खाऊ घालताना सुद्धा तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं आहे. पोळी तुम्ही जरूर खायला द्या, पण ती पोळी जी आहे ती आपण जी खातो म्हणजे गरम पोळी जी असते, गरमागरम म्हणजे अगदी गरम पण पोळी देऊ नका. आपण जी आप स्वयंपाकामध्ये आपण सकाळी बनवली आणि दुपारी खायला दिली ही हरकत नाही, पण शिळी पोळी कधी पण गाईला खायला घालू नका. शिळी पोळी म्हणजे बघा, आज आपल्याकडे काहीतरी सण होता, आपण नैवेद्य काढला आणि गाईला द्यायचं म्हणून दोन दिवस तसाच पडला आणि मग तिसऱ्या दिवशी आपण खायला दिला गाईला, अतिशय चुकीची गोष्ट आहे. खूप संकट अडचणींना या यामुळे आपल्याला सामना करावा लागू शकतो. गाईला त्या गोष्टी खायला द्या ज्या आपण खाण्यालायकीच्या आहेत. म्हणजे आपण शिळं खाऊ का, दोन दिवसाचं आपण असंच ठेवलेलं आपण खाऊ का, नाही ना. तर त्याचप्रमाणे गाईला पोळी खाऊ घालताना गाईला पोळी जी आहे ती तुम्ही कधी पण शिळी देऊ नका. पहिली ताजी गरम गरम पोळी जी आहे ती तुम्ही गाईसाठी काढून ठेवा.
आणि एखाद तासानंतर वगैरे ते तुम्ही खायला द्या, म्हणजे शिळी होणार नाही त्याची तुम्ही का काळजी घ्या. बघा, पोळी शिळी दिल्यामुळे गाईचा आपल्याला आशीर्वाद मिळण्याऐवजी गाईचे आपल्यावर अवकृपा होऊ शकते आणि मग आपल्याला खूप संकटांना सामोरं जावं लागू शकतं, कारण हे एक आपल्याकडून पाप होतं. तर त्याच्यामुळे बघा, कधीच आपण देवांना, गाईच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं स्थान आहे आणि तेहतीस कोटी देवांना आपण अशी शिळी पोळी देतो, हे तरी तुमच्या मनाला पटतंय का? एकदा तुम्ही विचार करा. तर त्याच्यामुळे बघा, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. यासोबत पोळी देताना तुम्ही अशीच ती कोरडी देऊ नका, कारण बघा बरेच जण ही चूक करतात की पोळी अशीच ते कोरडी देतात. पोळीला कमीत कमी तुम्ही तूप लावा किंवा पोळीला तुम्ही मध लावा किंवा पोळीसोबत तुम्ही गूळ द्या, पोळीसोबत तुम्ही हरभऱ्याची डाळ द्या, चणा डाळ द्या, साखर द्या, काहीतरी त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचं आहे पोळीसोबत. आणि त्याच्यानंतर पाणी जरूर द्या, गाईला पाणी पण पाजा. तिथे तुम्ही पाणी ठेवलं, फक्त ठेवलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. कोरडी पोळी जी आहे तर ती तुम्ही खायला देऊ नका, कारण बघा आपण तरी कोरडी पोळी खातो का? लहान मुलांना पण आपण पोळीला काहीतरी तूप वगैरे लावून असं काहीतरी आपण पोळी देत असतो. तर त्याच्यामुळे तुम्ही गाईला कोरडी पोळी बिलकुल देऊ नका. गाईला जर अशा प्रकारे तुम्ही पोळी आणि त्यासोबत काहीतरी खायला दिलं तर सर्व देवी देवतांची कृपा आपल्यावर होते आणि नेहमी आपल्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद जे आहे ते ते आपल्याला मिळतं. आणि बघा, बऱ्याचशा स्त्रिया हा जो नियम आहे तो पाळत असतील की रोज स्वयंपाक करताना दुसरी पोळी जी आहे ती आपण गाईला काढून शिक ठेवतो, कारण बघा पहिली पोळी बऱ्याचदा थोडीशी कडक येते किंवा ती व्यवस्थित नीट भाजत नाही, कारण तवा पूर्ण भाजलेला, तवा पूर्ण तापलेला नसतो. तर शक्यतो दुसरी पोळी जी आहे तर ती नेहमी गाईला खायला द्यावी. बऱ्याचशा स्त्रिया रोज हे करतात, एक पोळी जी आहे ती ती गाईसाठी बनवत असतात. तर ही तर अतिशय चांगली सवय आहे, नक्की तुम्हाला पण जमत असेल, तुमच्या जवळपास कुठे गाय असेल ना तर तुम्ही पण करत जा. आता बऱ्याचशा स्त्रिया म्हणू शकतात की गाय कुठे रोज मिळते, शहरामध्ये कुठे गाय गाय दिसते, पण हो आपल्याला बघा अक्षरशः कधी कधी हायवेवर सुद्धा बसलेल्या गायी दिसतात. आम्ही नाशिक शहरामध्ये राहतो आणि आमच्या एरियामध्ये असं आहे की जवळपास कुठे पण शेती वगैरे असं नाही आहे, पण तरी पण गाय जी आहे तर ती दिसतेच. थोडं तुम्ही बघाल ना, इकडे तिकडे निरीक्षण कराल ना तर शंभर टक्के तुमच्या मनामध्ये असेल ना तर शंभर टक्के तुम्हाला गाय ही दिसेलच. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला गाईला पोळी खाऊ घालताना काही गोष्टी ज्या आहेत त्यांची काळजी घ्यायची आहे. कधी कधी बघा आपल्याला गाईला गाईची भीती पण वाटते, मग आपण तिथेच गाईसमोर अशी पोळी फेकून देतो आणि बाजूला होतो, पण हे चुकीचं आहे. बघा गाय ना शक्यतो दहापैकी नऊ गाय ज्या आहे त्या कधीच काही करत नाही आणि आपल्याला पण थोडाफार अंदाज येऊन जातो. भले तुम्ही ती फेकू नका, ती तिच्या तोंडात तोंडात शक्यतो गाईला पोळी ही ती तोंडातच देतात, पण तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही ती फेकू नका, ती तुम्ही तिथे समोर गाईला दिसेल, तिला गाईला दिसल्यानंतर ती तिचे इथे समोर तुम्ही ठेवा. तुम्हाला जर तोंडामध्ये ठेवायची भीती वाटत असेल तर, पण ती फेकून कधीच देऊ नका. फेकल्यामुळे त्या अन्नाचा सुद्धा अपमान होतो आणि असं गाईला पोळी फेकून खाऊ घालण्यात काही अर्थ नाही आहे. तर ही एक तुम्ही गोष्ट जी आहे ती नक्की तुम्ही लक्षात ठेवा. यासोबतच उष्टी ताटामध्ये उरलेली पोळी जी आहे ती गाईला कधी पण खायला देऊ नका. ती भलेही तुम्ही पक्ष्यांसाठी वगैरे खिडकीमध्ये तुम्ही ठेवा, पण उरलेली पोळी वगैरे तुम्ही गाईला देऊ नका, उष्टी पोळी गाईला देऊ नका. तसंच गाईला तुम्ही कांदा लसूण वगैरे असं काही चिकटलेलं असेल, तामसिक अन्न, समजा तुम्ही काही नॉनव्हेज खाल्लेलं असेल आणि त्याचं काही तुमचा चमचा वगैरे त्या पोळीला लागलेला असेल तर ते नॉ अशा जे आपण तामसिक अन्न म्हणतो तर त्याला ते लागलेली पोळी कधी पण गाईला खायला देऊ नका. त्याच्यानंतर बघा गाईला तुम्ही हिरवा चारा चारासुद्धा खाऊ घालत जा, ते सुद्धा हिरवा चारा गाईला खाऊ घातल्यामुळे आपल्याला खूप गाईचा आशीर्वाद मिळतो. बऱ्याचदा आपण बघा काय करतो, आपल्या स्वतःसाठी आपण चांगला भाजीपाला घेतो आणि गाईला टाकायचं म्हणून त्याचे देठ वगैरे असं आपण टाकत असतो. खराब झालेला वाळलेला वगैरे भाजीपाला जो आहे तर ते तुम्ही टाकू नका. चांगले असेल ते देठ ते तुम्ही नक्की टाका, पण असं उगाचच काहीतरी घाण झालेलं आहे, खराब झालेलं आहे आणि ते गाईला खायला द्यायचं, याच्यामुळे बघा भयंकर पाप आपल्याला लागू शकतं. ही गोष्ट तुम्ही कधीच करू नका. गाईला गूळ खाऊ घालणं हे खूप शुभ मानलं जातं. गाईला गूळ खाऊ घातल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा अडचणी संकटांपासून आपलं रक्षण होतं. आणि गाईला पोळी आणि गूळ खाऊ घातलं तर हे तर अतिशय शुभ असतं. बऱ्याचशा बघ वेळेस बघा मी तुमच्यासोबत काही उपाय पण शेअर केलेले आहे की अमुक एक दिवशी गाईला गूळ आणि पोळी खाऊ घाला. गूळ आणि पोळी खाऊ घातल्यानंतर गाईला तुम्ही नमस्कार करा, गाईला स्पर्श करून नमस्कार करा. एकट्या गाईला स्पर्श केल्या केल्यामुळे आपण तेहतीस कोटी देवांना स्पर्श करून नमस्कार केल्याचं पुण्य आपल्याला आपल्याला मिळत असतं. तर बघा या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहे, काही चुका आपल्याकडून होऊन जातात. आता बघा मी यापैकी ज्या ज्या गो काही गोष्टी सांगितल्या आहे या चुका बऱ्याचशा स्त्रियांकडून पुरुषांकडून झालेल्या असतील, पण यापुढे तुम्ही नक्की काळजी घ्या. आत्तापर्यंत अशी चूक झाली असेल तर एकदा गोमातेला तुम्ही सांगितल्याप्रमाणे खाऊ घाला आणि गोमातेची क्षमा प्रार्थना मागा की माझ्याकडून मला माहीत नसल्यामुळे अशी चूक झालेली आहे तर त्याबद्दल मला माफी असावी. कारण बघा आपल्याकडून एखादी चूक नकळतपणे होऊन जाते, पण तिचं आपल्याला प्रायश्चित्त होतं, म्हणजे आपल्याला कळतं की ती चूक आहे आणि त्याबद्दल आपण माफी मागतो, तर ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. नाही तर काही काही लोकं बघा त्यांना माहीत असून चूक झालेली आहे असं म्हणून क कमीत कमी एखादा सॉरी शब्दसुद्धा ते कधी म्हणत नाही. तर यामुळे काय आहे, आपल्या डोक्यावरचा पापाचा घडा वाढतच जातो. या उलट आपल्याला कळालेलं आहे की ही एखादी चूक आहे, हे आपल्या तुम्ही रोजच्या जीवनातसुद्धा लक्ष ठेवा. एखाद्याचं मन आपल्याकडून दुखावलं गेलं असेल, काहीही झालं असेल, तुम्हाला जेव्हा कळतं की ती तुमची चूक आहे तर ती तुम्ही सुधरा सुधरवा, त्याबद्दल तुम्ही सॉरी म्हणा, माफी मागा. कारण माफी मागितल्यामुळे सुद्धा आपलं जे पाप आहे तर ते नष्ट होत असतं. तर बघा गायीबद्दल ही महत्त्वाची माहिती सांगितलेली नक्की तुम्ही लक्षात ठेवा. गाईला अमुक एक दिवशी तुम्ही सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही खाऊ घाला. गाईला शिळी पोळी कधीच खाऊ घालू नका, नेहमी ताजी पोळी जी आहे तीच तुम्ही गाईला खाऊ खाऊ घालत जा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.